नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी झटपट आणि पारंपरिक अशी रेसिपी बनवूया, ती म्हणजे उडदाचं डांगर. तर हे डांगर अगदी झटपट तयार होतं आणि हे आपण असंचही खाऊ शकतो आणि हे दह्यासोबतही खाऊ शकतो. तर आज आपण हे डांगर बनवूया. आज आपण अगदी पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे उडदाचं डांगर. तर उडदाचं डांगर बनवण्यासाठी इथे मी 150 ग्रॅम उडीद असे साफ करून घेतलेले आहेत. बाजारातून आणल्यानंतर साफ करून घ्यायचे, धुवायची वगैरे गरज नाही. आणि मोजूनच असे उडीद घ्यायचे असंही काही नाही, कमी जास्त घेऊन आपण त्याचं पीठ करून घेऊ शकतो. तर आता आपण सुरुवातीला हे उडीद भाजून घेऊया. तर उडीद भाजण्यासाठी पहा, मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि उडीद आपल्याला मंद गॅसवर भाजायचे, कारण मोठ्या गॅसवर उडीद भाजायचे नाही, नाहीतर मग नुसती साल करपल्या जाते आणि उडीद मात्र आहे तसेच आतमध्ये राहतात. तर आता आपण याला उडीद भाजेपर्यंत मंद गॅसवर भाजूया आणि 2 ते 3 मिनिट भाजल्यानंतर याचा सुगंधही अगदी मस्त येतोय. तर आता आपण हे भाजले का कसे कसे चेक करायचे, तर हे असे प्लेटीत घ्यायचं आणि याला खलबत्त्यानं अगदी असं तोडून बघायचं, म्हणजे कसं आपल्याला लगेच कळतं हे भाजलंय का नाही ते. तर हे पहा, याची डाळ अशी लालसर झालेली आहे आणि अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तर ते काय असे हातानं फुटत नाहीत, म्हणून खलबत्त्यात असे फोडून बघायचे. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपण भाजून घ्यायचे. तर आता मी गॅसही बंद करते आणि आता आपण हे एका प्लेटीत थंड होण्यासाठी काढून घेऊया. आणि हे मी प्लेटीत काढून घेतलेले आहेत. तर आता हे थंड होईपर्यंत 15 ते 20 मिनिट आपण याला असंच ठेवूया, कारण गरम आपल्याला याची डाळ करून घ्यायची नाही. तर पहा, उडीदही थंड झालेले आहेत. तर आपण याला आता मिक्सरला फिरवून याची डाळ करूया, कारण कसं गावाकडे जर असलं तर मग मात्र जात्यावर डाळ करतात, ती अगदी मस्त अशी होते. तर आता आपल्याला पर्याय नसल्यामुळं मिक्सरला आपण याची डाळ करूया. तर हे पहा, मिक्सरला 1 ते 2 वेळा चालू बंद केलं की लगेच याची अशी डाळ झालेली आहे. तर आपल्याला पूर्णतःही अशी डाळ नसली तरीही चालते, अर्ध्यावर तरी डाळ व्हायला हवी. तर आपण हे एका ताटात काढून असे याचे सालं असे काढून घेऊया. तर हे पहा, याला फटकल्यानंतर याची अशी सालं पुढे येतात, ही अशी फटकून फटकून आपल्याला ही सालं सगळी काढून घ्यायची. तर हे पहा, ताटात मी फटकून इतपत अशी याची सालं निघलेली आहेत. बऱ्यापैकी डाळ आपली तयार झाली आणि काही काही असे उडीद राहिले तरी काही हरकत नाही. तर आता आपण हिला मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घेऊया. अगदी बारीक आपल्याला पीठ याचं करून घ्यायचं आणि अशी थोडीशी लालसर रंगावरच उडीद भाजायचे, म्हणजे अगदी खरपूस असं डांगर तयार होतं. तर हे पहा, पीठ मी मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी बारीक असं पीठ आपल्याला असं करून घ्यायचं.
तर डांगरमध्ये घालण्यासाठी पहा अगदी मोजकं साहित्य लागतं, पण चव मात्र डांगराची एक नंबर लागते. तर त्याच्यासाठी पहा मध्यम आकाराचे कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत 2, कोथिंबीर आणि एक मिरची अशी मी उभी चीर पाडून मग त्याचे तुकडे केलेले आहेत. म्हणजे कसं डांगरात अगदी मस्त तिखट असं लागतं. तर मी लाल मिरची टाकणार नाही म्हणून मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर हिरवी टाकायची नसेल तर मग लाल घातली तरीही चालतं, ती आपल्या आवडीवर घालायची. आणि डांगराच्या चवीपुरतं मीठ आणि थोडंसं चुटकीभर आपण त्याच्यात हिंग टाकणार आहोत. तर आता डांगर बनवायला आपण सुरुवात करूया. तर इथे पीठ मिक्स करण्यासाठी मी अशी मोठी प्रकारची वाटी घेतलेली आहे. तर जेवढ्या वाटीत आपल्याला मिक्स करता येईल तेवढंसं मोठी वाटी घ्यायची. आता कोथिंबीर, कांदा, मिरची घातलेला आहे, तर थोडंसं हिंग घालायचं, अगदी थोडं घालायचं आणि मीठ घालायचं, कारण आधी सुरुवातीला कमीच घालायचं. आपण जेवढं डांगर बनवतोय मग त्याच्यावर मीठ कमी जास्त करायचं. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण हे मिक्स केलेलं आहे. तर आपण याच्यात सुरुवातीला 3 चमचे असं पीठ घालूया. पीठ कमी जास्त करून तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि विकतचंही मिळतं, पण विकतच्या पिठाला काय होतं की आपण घरी करतो तेवढी चव मात्र येत नाही. तर असं मिक्स करायचं. तर तेवढं पीठ घालूनही पीठ कमीच वाटतंय. तर आता मी हे 1 ते 2 चमचे पीठ उरलंय तर हे सगळंच घालते, कारण कसं 3 ते 4 माणसांसाठी मी हे डांगर करणार आहे आणि पीठही मी थोडंच केलेलं. तर असं ताजं ताजं करून जर खाल्लं तर अगदी टेस्टी असं डांगर होतं. आणि याला आपल्याला फोडणी वगैरे अजिबात द्यायची नाही. आणि आता पीठ मिक्स केलेलं आहे तर याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं, कारण एका ग्लासात पाणी घेतलेलं आहे. हे काय होतं नंतर नंतर घट्ट होत जातं. आपल्याला कसं एकदम पातळही नाही करायचं आणि सुकंही नाही करायचं. तर तेवढं पाणी घातल्यानंतर पहा पिठाला लगेच पाणी शोषून घट्ट झालेलं आहे. तर आणखी थोडंसं आपण याच्यात पाणी घालूया आणि असं मिक्स करूया. तर हे पहा परत पाणी घातल्यानंतर असं झालेलं आहे आणि इतपतच आपल्याला आता हे असं घट्ट ठेवायचं, कारण जास्त पातळ नाही करायचं. आणि डांगर कसं घरात पीठ तयार करून ठेवायचं आणि ज्या वेळेला आपल्याला जेवायचं आहे त्यावेळेला अगदी 2 ते 3 मिनटं खाण्यासाठी तयार होतं आणि अगदी चवीलाही छान लागतं. आणि करून जर ठेवलं तर मग याच्यातला कांदा जरा नरम पडतो, ज्या वेळेला जेवायचं आहे त्यावेळेला करायचं. तर आता आपलं डांगर खाण्यासाठी तयार आहे. तर डांगरची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.